दीपावलीसाठी स्पेशल मी पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये मी काही पैठणी आणलेले आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही, मुनिया पैठणी आहे, जे की मार्केटला प्राईस याच्या तीन चार हजारच्या रेंजमध्ये साडी आहे. माझ्याकडे फक्त तेवीसशे नव्वद रुपयाला भेटणार आहे तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही. आणि इथं खूप छान असं ब्लाऊज पण दिलेलं आहे, भरलेलं आहे बघा. ते तुम्हाला मी दाखवतो ब्लाऊज. हे बघा, ब्लाऊज दाखवतो भरलेलं पूर्ण. हे खूप छान असं ब्लाऊज भरलेलं आहे बघा, असं गळाईल पूर्ण, हाताला पण डिझाईन छान येणार आहे. ह्याच्यामध्ये कलर रेंज बघू शकता तुम्ही. हे बघा, हे कलर रेंज आहे, खूप छान असे कलर रेंज आले आहे त्याच्यामध्ये बघा. मुनिया पैठणीमध्ये बघा कलर रेंज बघा, किती छान कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आहे जिजामाता पैठणी, त्या टाईपमध्ये हेवीमध्ये जिजामाता पैठणी, जे की ह्याची मार्केटला नऊ हजार प्राईज आहे, पण माझ्याकडे साडेचार हजारच्या रेंजमध्ये भेटणार आहे तुम्हाला. बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे आणि ब्लाऊज पण छान असं भरलेलं आहे जिजामाता पैठणीमध्ये. तुम्हाला मी दाखवतो ब्लाऊज ओपन करून. हे बघा ब्लाऊज, खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे बघा. बॅक साईड डिझाईन वगैरे, इथं कॉलर डिझाईन दिलं आहे. त्याच्यामध्ये कलर रेंज बघू शकता तुम्ही. हे बघा, पूर्ण डार्क कलर रेंज येणार असणार आहे. हे बघा, खूप छान असं हे बघा फिरता कलर वगैरे, खूप छान कलेक्शन आलेलं आहे दीपावलीसाठी. लवकरच व्हिजिट करा डी एस मिल म्हणजे Dwarkadas Shamkumar उल्हासनगरच्या ब्रँचमध्ये. धन्यवाद.